सर्वांना जय जिजाऊ. मी शिवाजी कव्हर, तालुकाध्यक्ष, मराठा सेवा संघ, रिसोड. आपणा सर्वांना कल्पना आहे की येत्या वीस तारखेला लोकशाहीचा आपण सर्वात मोठा उत्सव साजरा करतोय. येत्या वीस तारखेला लोक विधानसभेच्या सार्वत्रिक निवडणुका पार पडत आहेत आणि निवडणुका होत असताना आपण हा याकडे एक लोकशाहीचा सर्वात मोठा उत्सव म्हणून बघितलं पाहिजे आणि या उत्सवामध्ये आपण सर्वांनी सहभागी झालं पाहिजे. सोबतच या निवडणुकीच्या रणधुमाळीमध्ये अनेकांचे आपण वेगवेगळ्या गटाचे असाल, एकमेकाच्या वेगवेगळ्या पक्षाचे असाल, वेगवेगळ्या उमेदवाराचे कार्यकर्ते असाल, तर ही निवडणूक ही निकोप पद्धतीने पार पडली पाहिजे आणि मतभेद जरी असले तरी आपल्या यामध्ये कोणत्याही प्रकारचे मनभेद होणार होणार नाहीत याची आपण तुम्ही आम्ही सर्वांनी काळजी घेतली पाहिजे. सोबतच या लोकशाहीमध्ये हा लोकशाहीचा उत्सव साजरा करत असताना या उत्सवामध्ये सगळ्यांनी सहभागी होता यावं यासाठी शासनाकडनंही सार्वजनिक सुट्टी जाहीर करण्यात आलेली आहे. आणि मी तर असं म्हणेन की चला करूया मतदान गड्या हो, चला करूया मतदान, करूया लोकशाहीचा उत्सव साजरा. सुट्टी नव्हे ही मौज मजेची, हा तर लोकशाहीचा त्योहार. चला करूया मतदान गड्या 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 हो, चला करूया मतदान. धन्यवाद. जय जिजाऊ.